ए Gauri, ए Gauri, तू माझ्याकडे काहीतरी वस्तू मागितली होतीस आठ दिवसापूर्वी. ए मला उत्तर दे. तू माझ्याकडे काहीतरी गाडी मागली होतीस, मला कार पाहिजे बोलली होतीस, अशी रिमोटवर चालणारी,
चांगली आहे.
होय ना?
आणि आणि
हा, तू याने मागितली होतीस ना कार पाहिजे म्हणून.
हा, आणि आहे.
कश तू कशाला पाहिजे तुला पण ती कार?
अशी चालवायला.
अशी चालवायला कार पाहिजे? होय, चल जाऊया आणायला आपण.
चला.
जाऊया, चला, Bye bye.
बाय बाय.
आम्ही जातो.
आम्ही येऊ का? आम्ही येऊ का?
अनुया.
हो, येतोय.
गाडीने जाऊया आणायला, मग गाडीने जाऊया आणायला, कार आणायला जाऊया ना आज.
नाही, कोणी लावूया. पण या गाडीने खूप वेळ होणार.
होय, पण आपण काय करा माहिती आहे, त्याआधी आपण चेक करूया गाडीमध्ये असली तर, आपल्या गाडीमध्येच रिमोट कार असली तर.
होय. पण
<laughs> आपल्या गाडीमध्ये असली तर नाही, जरा चेक करूया आपण, चेक करूया.
नाही.
मग चावी लावा तिकडनं गाडीला, या इकडनं चेक करू. अनलॉक कर
तुम्ही आणलंय, आणलं काही?
गाडीमध्ये आहे का चेक करूया. गाडीमध्ये आली बिली तर बघ, जाऊन चेक कर गाडीमध्ये आहे का.
कुठून? इथून.
गाडीमध्ये कुठे? हो, जाऊन बघ कुठे काय आहे का रिमोट कार.
बोल बोल.
हा बॉल मिळाला. रिमोट कार कुठे आहे का दिसते का बघ तुला.
चला, remote car नाहीये आपल्या.
नाही आहे रिमोट कार,
सामान असं काढून ठेव कुठेतरी असेल.
बघ चेक कर.
Remote car.
ए ये remote car, ये ये.
अरे वा, छान छान आहे.
व्हिडिओ मध्ये चालत
मस्त आहे, ब्लू ब्लू आहे.
Wow, adventure adventure off roader R C car.
Kimu, खाली बस, दिसणार नाही.
Okay, open कसं करायचं?
हे बघ इकडनं.
किमोला यातलं सगळं माहिती असतं. रात्री घेऊनच आली आहे की ती.
किमूने गिजरला जास्त आवडली आहे ती, तुला आवडली आहे?
मला एकदम वाव. I एकदा
का?
वाव.
वाव, थांब थांब, घाई नाही करायची, थांब, घाई नाही करायची.
हे स्क्रू हे कर. remote control कन्सिडर करायची आणि खालती कार.
पल्ली पल्ली. वा.
remote control.
Sale. Sale होते ना त्याच्यात?
नाही, ते काढले ना ते.
सेल कुठे आहेत?
काढले.
सेल घेऊन या, सेल घेऊन या.
थांबा, काढते मी खालचं.
ते खाली पण आहे काय? अच्छा, खाली पण लावायचं.
मध्ये आली Gauri.
ओके, काय मार का? आ, आ, आ. दाखव, आणून दाखव, घेऊन दाखव.
मला दाखव मला.
दाखव. हा.
अरे वा, मस्त.
येस.
हा, इथे तिथे थांब. हा.
येस.
लाईट आहे ना त्याला?
सेल टाकूया. अँटीना बाहेर काढूया.
अँटीना नाही आहे त्याला.
अँटीना नाही?
नाही, अँटीना.
थांबा थांबा, बघूया आधी.
चालून बघूया.
Front front.
Charging कोणाला आहे?
गाडीला चार्जिंग. उलट उलट.
बघा बाबा.
ते जरा तिकट टाकला तू आतमध्ये टेबल.
नाही आता मी
हात लावायचा नाही.
आई.
थांब, हात लावायचा नाही.
आता मी मी चालवणार आता मी मी.
हम्म, बस माझ्या इथं बस. हा.
उलट पकडलं.
हम्म. हे थांब, हे असं हे पुढे गेले, गाडी पुढे येणार. पुढे गेलं, गाडी पुढे गेली. मागे हेला हात लावू नको पहिल्यांदा, फक्त हे एकच हे होलच. हे मागे आले, हं, हे पुढे गेले. हं, तेवढं करायचं फक्त. तेच तेच. अहो, थांब, सोड सोडायचं ते.
मला बाई
पुढे पुढे.
मग स्वतः
आता किमू चालवते गाडी.
हो, खेळ ना, तुला दे ना, तुला खेळायला. ए. हं. चल Gauri, झोपाय आता ना.
मी खेळणार आहे.
तू खेळणार आहेस? होय.
माझं मी खेळ, माझून मी खेळले नाहीये.
मम्मा कुठे खेळते?
मम्मा पण खेळले नाहीये.
मला एकदा खेळ.
नानी खेळणार आहे का? नाही Gauri, नानीला खेळायला दे ना.
मस्त राऊंड मारून आले.
नानीला नाही.
नाही येत.
राऊंड नाही वाटत.
मला येत नाही, पण मी खेळणार आहे.
मला घेणार.
हा.
पहिला मी घेणार, मग तू घेणार.
हम्म, चला ठीक आहे माझे.
पुढे कर.
नाही.
मी मी जरा चालवू?
झाला गौरीचं.
हं?
मी जरा चालवू का?
नानू परत करायला सांगितलंय.
तू असू ना, पण तू दे मला चालवायला.
ते मम्माला दाखव कसं करायचं.
अरे मामा, आम्हाला आम्हाला ऐकतच नाही. अरे मामा, मामा, मी दाखवू.
मम्मा ऐकतच नाही मम्मा.
मी गेले होते.
स्टॉप, मला ब्रेकच नाही.
पुढे करायचं मग ब्रेक लागणार.
हा.
पुढे का पाठी करे? Gauri फुगला.
Gauri, फुगली आहेस का?
त्याचं ना जो पण कंट्रोल येत नाही ना, तो पण मजा येते.
हम्म.